हाय काय?
हॅलो, या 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 या, welcome welcome.
आणि आमच्या युट्यूबवर आलेला आहे Mi Kokani Nikhil sakpal. चाल परिधान करायची आहे. S for Satish सापमाटेश. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या वाजवा ना मित्रांनो, टाळ्या फुकट भेटतात, विकत नाही भेटत. ज्यांना ज्यांना समजलं असेल त्यांनी टाळ्या वाजवा.
Birthday to you, happy birthday to you, happy. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. कोंबड्यांना आता ना लय पिसकाटलेत कोंबडा आमचं. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. गरमी भरपूर वाढत चाललेली आहे. आता असं आभरट वाटतंय पण गरमी भरपूर व्हायते. काल पाऊस पडला तर आज भरपूरच गरमी. लवकर पावसाची पण वाट बघत आहेत. पण आजच्या दिवसाला सुरुवात झाली. आज चाललेलो आहे सतीश दादाकडे आंबोलीला, व्हाया केळशी मार्गे. केळशीत पण जायचं आहे. सो बरेच दिवस तिकडे गेलो नाही, 1-1.5 वर्ष झालं असेल केळशी आंबोली ह्या साईडला गेलो नाही. तर जायचं आहे. जाण्याचं खास कारण पण दादाचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानंच असं बेत आहे. आणि केळशीला सुद्धा कार्यक्रम आहे एक, म्हणजे मॅच वगैरे आहेत, सो तिकडे आमंत्रित केलेलं. <clears throat> तर जाऊया इथून. सकाळच्या वाजले जाता 10 आणि निघतोय आता केळशीला जायला. केळशी आंबोली, रटाटे आंबोली त्या साईडला जायचं आहे. गाडी बघा कोणती घेऊन जातोय. गावी असल्याच गाड्या परवडतात, परवडण्यापेक्षा मजा येते चालवायला. बुलेट आहे आपली मुंबईला, गावाला ह्या गाड्यातनं फिरवायचा.
2.1 चेंडू.
केळशीला आलेलो आहे मॅचला.
ना किसी में जियो, ना किसी के दबाव में जियो, वो अपनी जिंदगी में दोस्त अपने स्वभाव में जियो.
श्री काळभैरव क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेले मॅच आणि इकडे भर दुपारी मॅच चालू आहे.
नक्की चांगली रनिंग बिटवीन the wicket म्हणावी लागेल. धावसंख्या 2.2 चेंडू 16 धावा फलकावर लगावल्या गेलेले आहे. बांटने का समय नहीं, लूटने का मौका है मेरे दोस्त. अपने सुनने वाले कान, देखने वाले आंखें और महसूस करने वाला दिल थाम के बैठे, क्योंकि मैच में मजा आने वाली है, मैच में मजा आने वाले है गुरु. हो जा शुरू. पुन्हा एकदा विनेश, लेफ्ट हँड बॉलर, चांगला टाका चेंडू, बॅक शॉट मारण्याचा प्रयत्न. एक तरफ खाई है, दुसरी तरफ खुदाई है. आणि काय करायचं असेल ना निखिल, तर स्वतःच्या हिमतीवर करायचं. काय करायचं असेल तर स्वतःच्या हिमतीवर करायचं, कारण जग सुद्धा गमतीवर टाळ्या वाजवतो. तसं निखिल सकपालने सुद्धा केलेलं स्वतःच्या हिमतीवर त्यांनी युट्यूब मध्ये मोठे मोठं नाव प्रस्थापित केलेलं आहे. त्यामुळे काय करायचं स्वतःच्या. निखिल सकपाल यांच्या हस्ते टॉस, नाणं हवेत उडवलेला आहे. बघा कोणता संघ नाणं जिंकलेला आहे. माहेशी पुन्हा शाल, सन्मान चिन्ह, पुष्प आणि श्रीफळ देऊन निखिल सकपाल यांचा आम्ही सन्मान करत आहोत, त्यांना सन्मानित करत आहोत. रितेश यांच्या हस्ते आम्ही त्यांचा सन्मान करत आहोत. मायेची उभे सर्वांना टाळ्या वाजवायचे, टाळ्यांचा आवाजच येत नाही हो. मायेची उभे शाल त्यांना परिधान केलेले आहे, पुष्प, श्रीफळ आणि आम्ही सन्मान चिन्ह देऊन कालभैरव क्रीडा मंडळ यांच्या वतीने त्यांचा आम्ही सन्मान करतो. सर्वांना टाळ्या वाजवा.
एक वर्षाने आलो असेल केळशीला, डायरेक्ट मैदानात क्रिकेटची इकडे मॅच चालू आहे. सत्कार वगैरे झाला, हिते आहे तर ह्याला बोललो सत्कार वगैरे करू नको, बोलतो घरचा माणूस आहे, मग घरच्या माणसाचा सत्कार करतात काय
बस काय तो. अरे मग तू बऱ्याच वर्षांनी आलास ना.
भाई? काय वडापाव
वडापाव दिन्याबाई आपले दिन्याबाई.
दिन्याबाईनी तर वडापाव स्टॉल टाकलेला आहे आणि पब्लिक बराच आहे, म्हणजे बऱ्याच पंचक्रोशीतून आलेला आहे.
म्हणलं गावची मजा.
किती 30 टीम आहेत ना?
32.
32 टीम आहेत, म्हणजे जामच
कालच्या पासून.
जामच. गावाला आला की अशी स्वादिष्ट वडे खायला, समोसा वडा. मला नको देऊस, नाही मला नको नको आता नको, संध्याकाळी खाईन संध्याकाळी.
घे घे रे घे रे का रे. अरे संध्याकाळी संपून जाईल तोपर्यंत.
आता सतीश दाकडे जातो, सतीश दाचा बर्थडे आहे ना, त्याकडे जाऊन येतो.
संध्याकाळी जाऊन ये सतीश.
हा असा गावचा वानखेडे स्टेडियम, असा पिच आहे आणि इकडे ऑडियन्स आहे.
विरुद्ध
ए किती रुपयाचा तिकीट भरला हो?
1001.
1001.
चेंडू आणि
वरती 1000 रुपये तिकीट वाले आहेत आणि खाली 100.
वानखेडे खचाखच भरलाय. रेतीवर 100 आहे.
वरती एसी वाले आहेत काय?
6 धावा.
आणि हा वानखेडे स्टेडियमचा फील आहे हा, खाचाकाच भरलाय. आणि इकडं कॅफे आहे, इकडं वडापावचा कॅफे आहे, बर्गर किंग भेटतो इथं.
तिकडं गाडा बिडा तिकडं पण आहे.
घर आहे हा बघा इथेच आहे, पलीकडे नदीच्या, पण फिरून जायचं आहे. 14-15 किलोमीटर असा फिरून जायचं आहे. घर घर बघा इथेच आहे. फायनली पोचलेलो आहे आंबोलीला. जायचं आहे आता, गाडी लावली इकडं. स्वप्न सुंदर आहे गावाला, ह्या गाड्या भारी, खड्ड्यातनं बिड्ड्यातनं दणदण द्यायचा. चला आता जाऊया सतीशदाकडे. हाय काय?
अरे या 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 या, welcome welcome. अरे काय तू 12 वाजता येणार होता, लेट झाला.
अरे अरे जिथं जिथं रस्त्यात जा तिथं माणसं भेटा ना.
या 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 या, चला, welcome welcome, thank you thank you thank you.
Happy birthday, happy birthday.
ए कोण बा, वसाडी वसाडी वाले आले, वसाडी वाले.
अरे अरे आमची प्रांजू, अरे काली झालीस माझ्यासारखी सेम.
बोला मला सरप्राईज आहे,
अच्छा हा काला झाला, माहित नव्हता काय?
माहिती होतं बोलू.
वहिनी
आम्ही पण आलो इकडे.
कशा आहात? बऱ्यात ना?
मस्त मस्त, तुम्ही काय म्हणताय?
मस्त.
अहो, प्रवास झाला ना, ट्रॅव्हलिंग, कंटाळा आला एकदम.
गावाला ऊन करपळता एकदम.
करपवतो म्हणजे शाप करपलो.
हम्म.
कधी निघालो? 11 वाजता.
मी म्हणते आहेत का ना अजून?
12 वाजल्यापासून बोललो, 2 वाजले
अरे कोण ना कोण भेट.
पाणी आणते, बसा.
रस्त्याला. मग साकेटशी थांबले लागे.
हो थांबलेलो. बड्डे कोणाचा आहे? बड्डे कोणाचा आहे?
चॉकलेट कुणाला?
चॉकलेट कोणाला मिळाले?
पप्पाला दुसरा गिफ्ट आहे.
चॉकलेट कुणाला?
आगे पप्पाला काय माहिती आहे? पप्पाला गिफ्ट आणलाय मी.
मला गिफ्ट आणलाय,
हा पप्पाला गिफ्ट आणला बघ.
सरप्राईज गिफ्ट. अरे वा,
<laughs> लहानपणीची आठवण आहे.
Happy birthday.
Thank you thank you.
कसा वाटला गिफ्ट?
गावाकडचे गिफ्ट आहे आणि लहानपणीची आठवण आहे.
हा
बघा.
दोन दोन आता.
आजच्या इथे दिसतो ना मुलगा, तर तो मीच आहे.
हा <laughs> वहिनी हा तुम्हाला.
Thank you thank you.
पाणी वगैरे झाली. आता कुठं जातोय?
आता तेवढंच आहे आपण इकडे.
देवळात.
आज कसं हे आहे, भंडारा आहे.
गावकीच. <laughs>
आज भंडारा आहे.
आता प्रांजू माझ्यासोबत येणार आहे. गावी लय ऊन येतं, आता पावसाची वाट बघायची आहे. हे पाऊस पडला काय काल तुमच्याकडं?
काल पडला, पनवेलला पडला.
काल पडला?
आम्ही काल पनवेलला होतो ना.
दा
गावाला पडला काय ग पाऊस प्रांजू?
नाही, खेडला पडला, खेडला. अशी ग्रामदैवत आहे महामाईच्या मंदिरात आलो इकडे. आणि इथून आत्ताच आलोय जस्ट. आणि इथून जो दिसणारा नजारा आहे उन्हाळ्यातूनच एवढा भारी दिसतोय, पावसाळ्यातून किती भारी वाटत असेल. ॲक्च्युली दादाच्या वगैरे व्हिडिओतून बघत असाल तुम्ही, पण हा मस्त वाटतो प्रत्यक्ष इथे येऊन मस्त वाटतंय.
जेवायला थांबलोय. लाचच्या पंक्तीत आहोत काय?
लास्टच्या पंक्तीला आपण बसलो, कारण घरी थांबलो होतो ना आपण.
हा.
भरपूर लोक जेवण गेले आता
सगळा महिला मंडळ बसलेले आहेत.
सगळे, आणि गावाला अशी मांडवात जेवणाची मजाच असते. तो आम्ही आलोय भंडारा, तिकडे प्रांजू आहे, तिकडे सगळे जण आहेत.
प्रांजू स्पेशली भंडारा दादा
हा, चला.
जेव्हा तुम्ही कुठले? मसळाचे?
मसला हो देवघर कोण मसला देवघर कोण.
कुठले? अच्छा मसळा. हवा मस्त येते रे. पावसात लय भारी वाटत असेल ना?
एक नंबर पावसात या परत.
पावसात येऊया. चला या.
या जेवाय.
बोलो, गावचं जेवण तर मस्त होतं, पण जेवण एवढा झणझणीत होता ना. हा हा हा.
ठेवणे
बर्थडेची पार्टी मस्त दिलीस हा.
त्याची पार्टी बाकी आहे, तुला उडवायचं आहे.
ए बायानू, तुमचं नाव काय?
वैदवी सहारा. सहारा.
कितवीला आहेस
मी चौथीला.
तू?
पाचवीला.
तू तू
तुला पहिली.
पहिलीला. चला मग चौथीच्या आणि पाचवीच्या झोंब्या लावूया. चला.
मी आउट केलं. 1 पॉइंट आमचा पॉइंट. माझा 1 पॉइंट. माझा पण 1 point. Stone paper scissor. आईच्या गावात परत आउट केलं. 2 पॉइंट परत दोघींना 2 point. Stone paper scissor.
काय असतं ते?
3 पॉइंट
काय असतं?
अरे म्हणजे स्टोन म्हणजे असा, पेपर म्हणजे असा, सीझर म्हणजे असा.
हा मग जिंकतो कोण?
कोण पण मी 3 झाले. अगर हिने असं केलं आणि आपण असं केलं तर ती आपल्याला कापते.
कापणार.
तर पेपर आणि हा
काहीच.
आणि दगडाला कैची समोर हे होता आणि पेपर समोर दगड फेल होतो. चालेल. Stone paper scissor. Stone paper scissor.
आहे काय असं?
घ्या
आंबा <laughs>
आंबा खा.
आंबेवाल्यांच्या घरी आलो ते आंबाच खायला मिळणार.
पाहुणचार. आंबे व्यापाऱ्यांच्या घरी आलेलो आहे. रत्नागिरी हापूस, सगळ्यांचा बापूस.
रत्नागिरी हापूस. होय, यावेळेस खूप आल्या मागणी आणि संध्याकाळ परत आता नेक्स्ट लॉटमध्ये पण द्यायचे आहेत.
<laughs> हा ना, द्यायच्यात ना.
आणि आपला आंबा असा आहे ना की तो एकदा चाकेल ना, त्याच्यात जिभेवरती ती चव कायम राहील आणि तो दरवर्षी रिपीट मागेल, अशी चव आहे आंब्याची आपल्या घरगुती.
हो. आता भाऊ टेस्ट
चला
म्हणजे
करते.
टेस्ट
त्यावरती कुठल्या प्रकारचं हे नाही.
मस्त आहे, पण कलरच मस्त.
खाऊन बघा, खाऊन बघा,
खाऊन बघतो, वासच भारी आला.
एक आंबा विकला ना पूर्ण अख्ख्या घरामध्ये दरवळतो, अख्खा घर दरवळतो पूर्ण.
घराला वास येतो.
हे सगळं आंबा खाय सुस्ती येईल.
<laughs> सुहास भाऊ तुम्ही पण घ्या एक.
एक भाऊ या.
स्टार्ट आहे.
एक आंबा पिकला ना घरामध्ये आडीमधला पेटीतला, तर पूर्ण अख्खा घर दरवळतो, एवढा त्याचा सुगंध असतो.
गावात आलोय तर ओळखीची माणसं पण भरपूर झालेली आहेत आणि अजून एक अंजली ताई पण इकडेच राहतात, त्यांचं गाव पण हाच आहे. त्यांनी मगाशी वरती भेटलेल्या, आता त्यांच्या घरी जायचं आहे. माहीत नाही इकडं कुठेतरी घर आहे, प्रांजू घेऊन जाणार आहे ना.
काय? कोणाच्या घरी?
हा जाशील
काका घेऊन जाशील बा.
कुणाच्या घरी?
ना?
कुणाच्या?
आई पण वरती होत्या ना?
हो.
हो, जेवण वगैरे आटपून आले आता.
जेवण, हो, जेवण वगैरे सगळा व्यवस्थित झाला आता.
कुणाच्या घरी?
जेवण खावण आता खाली आला, धुवायला आता कपडे धुवायला.
हा, कपडे धुवायला. पाणी काय बोलतो इकडं?
पाणी हाय बाबा, बावीचं हाय, पण ह्या नळाचा आता कसा कमी झालाय
<laughs>
कपडे धुवायला तर बाईवर जायला लागतं.
पियाचा पाणी.
हा,
म्हणजे फेब्रुवारी पर्यंत घरात 24 तास, या पुढचे 2 महिने आहे ना बाईवरती कपडे धुवायचे, पाणी घरी प्यायला.
हो, नंतर कसा माणूस पियाला
गावी
बाकी टाइम
पाणी मे महिन्यात मग माणसं कशी सगळी गावाला येतात ना,
मे महिन्यातच हाल.
गाव
<laughs>
मग त्याच्यामुळे मग पाणी व्हायचं जरा.
भरतो ना पूर्ण.
पाहुणी जायला पण भीती वाटते माहिती आहे.
हो. <laughs>
कोणाकडे पाणी असतं, कोणाकडे नसतं.
नसतं.
पहिले गावात लय प्रॉब्लेम असायचा.
हो, पहिला म्हणजे काय
लोक मे महिन्यात लग्न पण आता जास्त धरत नाही. पाणी पहिले पाणी असायचा, आता हळूहळू पाणी कमी होत चाललेलं आहे.
असायचा. आता कशी उन्हा पण भरपूर पडता, मग रानातलं पाणी पण कमी वाडा असतं ना.
हो, तुमच्याकडे वरनं झऱ्यातनंच येतो ना?
कमी झऱ्यात रानात ना भाऊ येतं तिकडनं.
हो, कोपिपाचा
आमच्याकडे पण झऱ्यातनं येतो, म्हणजे धरणाचं वगैरे नाही पाणी आमच्याकडे.
हो, नाही नाही नाही,
वरनं म्हणजे विचार करा, खालच्या प्लेन जागेत पाणी नसतो पण वरती डोंगरात पाणी असतं.
पाणी आहे.
जिवंत झरे असतात. गावाला अजून घरं भारी आहेत.
काय काय जुन्या पद्धतीचे घर आहेत.
हा वाडा.
गुरांचा वाडा.
पपई आले, पपई कच्ची आहे. मला बघून एवढं का हसताव? एवढा मी कालाय, एवढा मी कालाय, एवढा कालाय काय? मला बघून एवढं का हसताव? प्रत्येक गावागावात चाहते झालेत ते. अरे तो बघ Kokani Nikhil लगेच. हो नमस्कार.
या बाई या, नमस्कार नमस्कार, या, तुमचं स्वागत आहे आमच्या घरी या.
हा, गाववाले भेटले, गाववाले.
हो, गावाले आमचे कोकणातले ते सगळे क्रिकेट खेळायला गेले.
बाबू कुठे आहे? हा, मगाशी भेटला मला.
हा, सगळे भेटले.
टुर्नामेंट आहेत ना चिंचगरला,
हा,
कुठे बाबू, चिंचगरला आहात की कुठे आहात?
चिंचगरला आहेत.
गावठी फ्रीज.
गावाला फ्रीज आहेत पण अजून पण ती परंपरा आहे
हा ना,
आमच्या मालकी
मडक्यातलं पाणी प्यायची.
वटीवर असतोच असतो.
हा ही आमची खामी नाही इकडे, ही आई खामी नाही,
हो असत.
हा,
लय जुनी माणसं आहेत. आणि ही आमची नंदाई शेजारी, तिचा इकडे माहेर आहे वरती,
हम्म.
हाच माया.
होय काय?
हाच माहेर आहे, म्हणजे हा नवीन घर बांधला ना आता, वरती त्यांचं जुना घर आहे.
हा हा वरची बाई बसा.
हा,
ही आमच्या वरची बाई खाली आल्याला आता आम्हाला झाले 15 दिवस, लवकर आलो आम्ही.
तुम्ही आलात कधी? लवकर मे महिन्यात सुट्टीला, मे महिन्याच्या
हो, सुट्टीला मजा कराय गावी.
हा, मासे खायला खेकडे.
मग परत भात लावा याल.
हो, भात लावायला पण गावीची वडले असतं, गावीला मजा असतं, म्हणजे गावीला जावंसं वाटत नाही असं असतं.
हम्म.
काय माही काय सांगू शकतेस तू?
आजीबाई गावालाच असता.
काय माही काय सांगताय?
अशी आता नऊवारीतली पिढी नाही भेटणार ना आता, 5-10 वर्षांनी गायब.
गावाला शेवटची पिढी येत आहे.
शेवटची पिढी. म्हातारा माणूसच गावाला असतो, बाकी कोण नाही.
आणि नऊवारी हा प्रकार फक्त महाराष्ट्रातच आहे, बाहेर नाही कुठलेच नऊवारी पण.
तर 5-10 वर्षात गायबच होणार ते म्हातारी माणसं.
हो,
आणि आता ट्रेंडला होणार तो, ट्रेंडिंगसाठी घालणार लग्नात फक्त.
जुनी माणसं सगळी आता ह्या गेल्या 15-20 वर्षात खूप कमी झाली.
हो,
पुढच्या काही वर्षात बघायला.
आजकाल नवीन माणसं पण जातात.
हो,
हो बरोबर. आजकाल कोणाचा भरोसा नाही, आता बोलायला नाही लगेच बोलायला असं आहे.
मग गरमीत चाय नाही विचारायची, थंडा विचारायचा.
तीच होती. नाही पण पाहुण्याला हा.
थंडा बघा किती आहे, गलास भरून थंडा आहे.
<laughs> थंडा. मग
बाय बाय, आणि येत राहा दोघांनी पण.
होय होय होय,
होय नक्की, मी तर काय आहेतच.
जा सांभाळ.
युट्यूबर फॅमिली भेटते. <laughs> आता आम्ही कुठे चाललोय माहिती आहे का?
मस्त वाटतं सगळं.
केलची
केळशीत चाललोय, मॅच आहेत. तर त्या मॅचनिमित्त दादाला आणि मला बोलवलेलं आहे. दुपारी मी जाऊन आलोय, पुन्हा एकदा दादाला व्हिजिट करायचं आहे.
बघूया, टुर्नामेंट चालू आहे का बघूया.
चला. हा फोटो कोणाला?
मला.
कोणाचा?
तुझा.
तुझ्या घरासमोर घे.
चालेल.
पण माझा कशाला हवाय फोटो तुला?
पासवर्ड तर खोल,
असाच.
पासवर्ड तर खोल.
असाच हवाय. त्या फोटोला कोरा करायचा, मग टाकायचा.
गोरा.
दोघं पण काली आहो, समजलं ना? फोटो गोरा कर, ठीक आहे. चल बाय. हो या या, जाऊया.
गाडीचा आवाज बघ काय खालून ठाकूर आवाज, काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हा रे ब्रेकचा
हो, आता गाडी नवीन घे झाले.
तुला आठवत आहे काय आपण लॉकडाऊन मध्ये फिरायचो बाईकनीच दोघं?
कुठल्या? हा तिकडे आपण गेलो दापोली फिरायला, दापोली दर्शन.
<laughs> दापोली जंक्शन म्हणजे कुठे कुठे जायचो कंटेंट साठी?
व्हिडिओ काही चालले नाही, 5000 व्हिडिओ चालले, 5000 10,000.
हा हा, <laughs> भरपूर फिरलोय आम्ही बाईकवरनं, स्कूटीवरनं.
पण आपली पब्लिक कशी आहे ना, त्यांना असे बाईक ब्लॉग, मोटर ब्लॉग वगैरे ट्रॅव्हल ब्लॉग नाही बघायला आवडत आपल्या लोकांना.
नाही आवडत.
लवकरच काहीतरी बाईक राईड आम्ही चालू करणार आहे. आता माझी पण एक गाडी बघूया, आता आली तर येईल लवकर, लवकरच येईल.
हा लवकरच येईल.
स्वप्नसुंदरी, स्वप्नसुंदरी 2,
सस्पेन्स आहे काय? स्वप्नसुंदरी 2 येणार आहे लवकरच, बॉम्ब फोडणार आहे दादा.
स्वप्नसुंदरी 1 आहे निखिलकडे, स्वप्नसुंदरी 2.
आता दुसरी येणार आहे. आपण लग्न लावूया. तू सुंदरा घे, <laughs> सुंदरी करतो. रस्त्यातून जाताना मांदिवली म्हणून गाव लागलं आणि त्या तिथे साईबाबांची पालखी जात होती. तिथे मला अडवलं आणि मग फोटो वगैरे चालू होतं, पण तितक्यात ही मिरवणूक खूप छान आणि सुंदर पद्धतीने जात होती. ते बघून पण मनाला आनंद वगैरे झाला.
केळशीला आलेलो आहेत, कारण ॲक्च्युली संध्याकाळी दोघं एकदम जाणार होतो, पण येता येता हा गाव मला अगोदर लागला, तर बोललो दुपारीच आधी विजिट केली, मग सतीश दाकडे गेलो, पुन्हा एकदा इकडे आलेलो आहोत. खास करून दादाचा बर्थडे पण होता आणि मॅची पण होत्या.
गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया वो डर गया.
मार मार
दोन धावा कन्वर्ट झालेले आहेत.
मार मार.
चांगलं झालं विकेट म्हणावे लागेल. काय केलं त्याने, काय घडलं, काय बिघडलं, काय विकेट टाकायची गरज होती? तर दोन धावा आल्या होत्या. आता मात्र प्रश्नचिन्ह असेल, कोणता बॅटर मैदानामध्ये येईल. आणि आमचा युट्यूबवर आलेला आहे मी Kokani Nikhil sakpal. आज मी झुजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, तो त्यात उद्या नव्याने सामर्थ्य नाश.
ॲक्च्युली सेमीफायनल चालू होती आणि फायनलला गेलेली एक मॅच.
S for Satish सपमटेश. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या वाजवा ना मित्रांनो, टाळ्या फुकट भेटतात, विकत नाही भेटत. ज्यांना ज्यांना समजलं असेल त्यांनी टाळ्या वाजवा, ज्यांना ज्यांना नाही समजलं असेल जेव्हा समजेल तेव्हा टाळ्या वाजवा, तरी हरकत नाही. सतीश सर काय ते चलो.
निखिल दा इथे बघ.
आणि आता सन्मानित करत आहेत सन्मान चिन्ह देऊन.
श्री काळभैरव क्रीडा मंडळ यांनी इथे मॅचसाठी टुर्नामेंटसाठी बोलवलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. इथले केळशी गाव हा घरच्यासाठी आहे, पण घरचा घरचा करता मग सत्कार कशाला केला, घरचाच माणूस आहे मी. आणि आता सगळे मॅच खेळायला आलेत. गावातली पोरं काली काय आहेत माहिती आहे काय, अशी उन्हात मॅची वगैरे खेळून काली पडलेत, बाकी काय नाही. तर आमच्या काल्या पोरांना पोरी द्या फक्त, मॅची खेळून आम्ही कमवत आहो, खेळताव पण आणि कामाला पण जात आहो.
तेवढाच व्यायाम पण होतो. नुसता पबजी करून ठाटी नाही करत, फक्त बॅटनी फक्त शॉट मारायचे माहिती आहे. क्रिकेट हा सगळ्यांचाच आवडता आहे, पण आयुष्यात जबाबदारी आली तेव्हापासून क्रिकेट खेळायचं सोडून दिलं मी. म्हणजे सोडून म्हणजे कामानिमित्त भेटत नाही आता, गाव मुंबई असतो, पण कधी वेळ आला ना की खेळतो, पण जास्त चार माणसात खेळत नाही, कारण बॉलाला बॅट लागत नाही माझी.
गावचा
दुपारी आलेलो इथं, पण दुपारी वडापाव खाऊसा नव्हता वाटत, मग आता मूड झालाय वडापाव खाऊचा.
तसं आम्हाला
तू घे.
घे निखिल,
हा झाडा झुडपात खायचा आहे. घेतोय हा गावचा वडापाव, गरम
घे की. गावचा वडापाव गरम गरम
कुठं शेतात, ते पण शेतात बांधावर.
गरम बांधावर.
मिसळा.
गावचे वडापाव असे गोल नसतात, चपटी असतात, टेस्ट असते.
पुन्हा एकदा आर्यन सज्ज झालाय.
आणि मुंबईचा वडापाव असं गोल गोल जाडं असतात, पण त्या एका वडापावमध्ये फुगतो माणूस.
आणखी आशिष धावसंख्या झाले 4. परंतु जिंकल्या संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत. लढता लढता हरलो जरी हरल्याची मला खंत नाही, लढा माझा माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही.
मोठी आहे.
पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसायला मी काय संत नाही, शांत बसायला मी काय संत नाही.
अभिनंदन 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 अभिनंदन.
जबरदस्त गोल्डन अभिनंदन करत आहोत आणि मायेची उपदेश शाल, सन्मान चिन्ह आणि श्रीफळ देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि आम्ही 196 देशामध्ये हे टेलिकास्ट झालेले मित्रांनो, सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या नाही सर्वांचा आवाज नाही. ज्यांना ज्यांना समजलं असेल ना, शुक्ला सर काहीतरी ज्यांना ज्यांना समजलं असेल त्यांना टाळ्या वाजवा, ज्यांना ज्यांना नाही समजलं असेल जेव्हा समजेल तेव्हा टाळ्या वाजवत हरकत नाही, पण टाळ्या मात्र नक्की वाजवा.
केलेली ही भव्य अशी क्रिकेटची स्पर्धा, या स्पर्धेला आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल सगळ्यात प्रथम आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आणि खास आम्ही उशिरा थोडंसं आलो कारण आमच्या गावामध्ये आज गोंधळ होता देवीचा, त्यामुळे थोडा उशिरा आलोय. परंतु अतिशय छान असा क्रिकेटची स्पर्धा बघायला मिळाली आम्हाला. विजयी संघ आहे वेळास, त्यांना शुभेच्छा. आणि अतिशय चुरशीची अशी शेवटची ही स्पर्धा आपल्याला बघायला मिळाली. संपूर्ण या टीमला सुद्धा शुभेच्छा. आणि या ठिकाणी केळशीचा संघ जो इकडे मोहल्ल्यातला संघ आहे तो सुद्धा खूप छान खेळतो, कारण आमच्याकडे सुद्धा क्रिकेटच्या स्पर्धा असतात त्यावेळेस ते येतात आणि त्यांची खेळी आहे ती पण खूप जबरदस्त अशी आहे. सो आपल्या नवानगर मंडळासाठी आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीला मी शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी सुद्धा अशीच ही क्रिकेटची स्पर्धा मोठ्या उत्साहाने होईल अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
केळशीच्या बाजारपेठात आलोय. ए भाई, मुंबईत निघाला काय अंपायर? आणि आता हे हॉटेल पण नवीन झालंय.
बाबा, नवीन हॉटेलसाठी शुभेच्छा. हॉटेलचं मस्त रिनोव्हेशन झालं. आणि आपल्या बाईचा बड्डे आहे, आपल्या बाईचा बड्डे आज.
भाई का बर्थडे.
बाई का बड्डे, बाई का बड्डे, बड्डे आहे भावाचा.
या बर्थडेला या काका या.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Satish भावा दादा. तर मित्रांनो, केळशीवरून आलेलो आहे. दादाचा वाढदिवस पण मस्तपैकी साजरा केला. त्या आठवणी त्या गावच्या पुन्हा एकदा ताज्या झाल्या. आणि दुसरं म्हणजे केळशीमधला जो क्रिकेटचा संघ होता आणि क्रिकेट जयश्री काळभैरव क्रिकेट संघ तिकडे त्यांनी आयोजित केलेला नवानगर आणि केळशीतले जे माणसं होती त्यांनी ते पण खूप सुंदर आणि तिथे आपुलकीने बोलवलं. ॲक्च्युली केळशी हा माझ्या घरच्या सारखा आहे, कारण भरपूर आठवणी आहेत केळशी गावामधल्या आणि त्यांची ही रिस्पेक्ट आणि त्यांचा हा प्रेम माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे आणि तो मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. Thank you Hitesh भावा आणि सतीश दादा, तुलासुद्धा हॅपी बर्थडे पुन्हा एकदा. तर ही व्हिडिओ थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.